विजेच्या तारांवर आणि घरांवर पसरलेल्या झाडांच्या फांद्या तात्काळ छाटणे. जीर्ण झालेल्या झाडांची योग्य विल्हेवाट लावणेबाबत संबंधित विभागांना मनसेचे निवेदन. उल्हासनगर प्रभाग समिती क्रमांक एक, पॅनल क्रमांक एक येथील एम I D C रस्त्यावरील सर्व झाडे जीर्ण आणि कमकुवत झालेली आहेत. सदर झाडे ही कधीही मोडून पडू शकतात. त्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर, लोकांच्या अंगावर अशी झाडे कोसळून दुर्घटना होऊन जीवितहानी किंवा वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पावसाळ्याचे दिवस असल्याने वादळ, वारा यामुळे आपल्या शहरात तसेच आजूबाजूच्या शहरांमध्ये झाडे पडून दुर्घटना घडत आहेत. एम I D C रस्त्यावरील या जीर्ण झालेल्या झाडांमुळे ही भयंकर दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आणि उल्हासनगर महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ या महत्त्वपूर्ण विषयांवर तोडगा काढावा, अन्यथा कोणतीही अप्रिय घटना घडल्यास संबंधित विभागाचे अधिकारी सदर घटनेला सर्वस्वी जबाबदार असतील, अशा आशयाचे निवेदन मनसेतर्फे संबंधित विभागांना देण्यात आले. यावेळी मनसेचे महानगर संघटक मैनुद्दीन शेख, वाहतूक सेनेचे शहर संघटक काळू थोरात, विभाग अध्यक्ष कैलास घोरपडे, कैलास वाघ, शाखा अध्यक्ष संजय नार्वेकर, जगदीश माने, मनोज चिंचनकर उपस्थित होते. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.